प्रिय मित्रांनो, आज 2 सप्टेंबर आणि आजच्या दिवशी ख्रिस्त सभेने आपल्याला विषय दिलेला आहे, पवित्र मरिया आपणास उपासनेत भेटते. म्हणजे ख्रिस्त सभेचं व्हॅटिकन 2 मध्ये जे परिपत्रक आहे त्या परिपत्रकानुसार मरिया उपासनेमध्ये आपल्याला भेटत असेल तर ती कधी, कुठे, कशी भेटते ह्या अनुषंगाने आपण थोडासा विचार करणार आहोत. आणि त्या अनुषंगाने आपण पाहतो की वर्षभर आपण जी उपासना साजरी करतो त्या उपासनेमध्ये साधारणपणे प्रभू येशूचे सण आणि सोहळे साजरे करतो. म्हणजे त्याचं संपूर्ण जीवनाचं जे रहस्य आहे ते रहस्य आपण प्रकट करतो आणि ते प्रकट करून आपण त्या परमेश्वराची स्तुती आणि गौरव करतो, त्याची आराधना करतो की ह्या सगळ्या प्रसंगामध्ये आम्ही तुझा गौरव करीत आहोत, कारण आम्हाला तुझ्या त्या संपूर्ण तारणाचा अनुभव आलेला आहे आणि म्हणून आपण परमेश्वराचा गौरव करतो. आता पवित्र मरिया उपासनेमध्ये आपल्याला भेटते म्हणजे कशी काय? आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, ख्रिस्त सभेने देखील मरियेची त्यात 15 असे निरनिराळे सण देखील ठेवलेले आहेत. म्हणजे प्रभू येशूचे सण आहेतच आणि त्यामध्ये पवित्र आत्मा आणि पवित्र त्रैक्याचा देखील सण आहे. परंतु वर्षभरात 15 पवित्र मरियेचे सण देखील आपण साजरे करतो. त्यामध्ये विशेषतः पवित्र मरियेचा जन्म, पवित्र मरियेच्या निष्कलंकपणाचा सण आणि तिच्या स्वर्गारोहणाचा सण, हे जे दोन महत्त्वाचे सण आहेत ते देखील त्यात आपण समावेश करतो. आणि प्रिय मित्रांनो, त्या प्रसंगात आपल्याला पवित्र मरिया भेटतेच, परंतु रोजच्या ह्या उपासनेमध्ये पवित्र मरिया आपल्याला सतत भेटते. कारण आपण पाहतो की जी बाई परमेश्वराच्या प्रेमात पडली आहे आणि तो सांगेल ती तेच करते, तर ती रात्रंदिवस फक्त परमेश्वराचा विचार करते आणि परमेश्वराचं गीत तिच्या तोंडात रात्रंदिवस असते. आणि जिच्या तोंडात नेहमी परमेश्वराचं नाव आहे ती परमेश्वराचाच गौरव करणार.
आणि जर तिला वाटले एखादा प्रसंग तिने समोर पाहिला किंवा तिने ऐकलं तर त्या अनुषंगाने ती देखील तेच करणार आणि जाऊन त्या ठिकाणी सेवा करणार किंवा त्या ठिकाणी स्तुती करणार, गौरव करणार. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनी, पवित्र मरिया आपल्याला उपासनेमध्ये सतत भेटते ह्या अनुषंगाने आपण ह्या सणाकडे पाहत आहोत. आणि विशेषतः आपल्याला दिसून येईल की पवित्र मरिया ही येशूच्या पास्का रहस्यामध्ये आपण तिला पूर्णपणे समाविष्ट झाले पाहतो, कारण तिने येशूचं दुःख, मरण आणि पुनरुत्थान हे जे अनुभवलेलं आहे आणि त्याविषयी तिच्या मनात ज्या सद्भावना आहेत त्याबद्दल ती परमेश्वराचा गौरव करते आणि परमेश्वराशी ती एकरूप होत असते. आणि ह्या अनुषंगाने आपण पाहतो की ह्या पवित्र कार्यामध्ये तिने जी तारणाची फळं पाहिलेली आहेत ती तारणाची फळं किती चाखावी हे आपण पाहू शकतो, कारण त्याद्वारे आपल्या मनामध्ये केवळ आपण तारण अनुभवतोच एवढं नाही, पण आपल्याला शक्ती आणि सामर्थ्य मिळते आणि आपलं जीवन पवित्र बनते. आपले डोळे चांगलं तेच पाहतात, आपलं मन चांगलं तेच करू लागते. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हा पवित्र पवित्र मरियेचा हा अंतर्भाव ह्या उपासनेमध्ये झाल्यामुळे आपण पाहतो की तिच्याकडून आपल्याला सतत प्रेरणा मिळते की आपल्या स्वतःचं जीवन नेहमी पवित्र असावं, आपल्या तोंडून पवित्र शब्द निघावे, आपल्या तोंडून नेहमी परमेश्वराचं गीत गायलं जावं आणि परमेश्वराचा गौरव व्हावा. आणि त्या अनुषंगाने आपण पाहतो की मरियेच्या सन्मानार्थ देखील आपण तिचे अनेक सण जे ह्यामध्ये अंतर्भूत केलेले आहेत त्या सणाच्या प्रसंगात देखील आपण व्हॅटिकन परिषदेने आपल्याला सांगितलेलं आहे आणि आपण देखील त्यामध्ये एकजीव झालेलो आहोत, आणि ते म्हणजेच प्रार्थना. आणि उदाहरणार्थ मरिया ज्याप्रमाणे सहभागी झालेली आहे तर आपल्या वसईमध्ये देखील आपण कितीतरी लोक ह्या मरियेच्या सणात, तिच्या प्रार्थनेमध्ये, तिच्या गीतामध्ये किती सहभागी झालेलो असतो आणि तिची जी गीतं आहेत ती देखील आपल्याला कशी प्रेरणा देतात हे आपण इथे पाहत असतो. आणि ह्या अनुषंगाने आपण एक गोष्ट लक्षात ठेवूया की मरियेच्या ह्या उपासनेतील सहभागामुळे देखील मरियेचे जे गुण आणि सद्गुण आहेत त्यावर आपण चिंतन करतो आणि तिच्या प्रमाणे आपलं जीवन देखील तसंच असावं ह्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो. म्हणून हे पवित्र मरियेचा जो सहभाग आहे उपासनेत, त्या उपासनेद्वारे आपलं जीवन कसं अधिक ख्रिस्तमय बनतं ह्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे आहे.